आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हे मी घेऊन आलेलो आहे आजचा नवीन व्हिडिओ. आजची ओपनिंग काय माहिती नाही आज काय होती. आज आहे सोमवार. सोमवारचा दिवस तरी सहजासहज तरी चांगला जातो. आजचा आपला कसा जातो हे माहिती नाही. आणि माझा एक फक्त मोठा प्रश्न आहे की एक ॲप बनवल्याच्या नंतर त्या ॲपवर लक्ष देणं हे काम आहे का नाही कुणाचं असेल तर ओला, उबर, रॅपिडो ह्या तिन्ही कंपन्या रूल्सनी चालतात आहेत का नाहीत हे बघणं सरकारचं काम आहे का नाही, हा माझा प्रश्न आहे. बघू आता आजची सुरुवात कुठल्याही होते. ओलाचा पार पूर्ण रेट डाऊन झालेला आहे, काहीच राहिलं नाही. आणि आर टी ओच्या जर आम्ही जर गाडीचे हप्ते बिप्ते काय काय गाडीवर फाईन बिन असेल, काय रूल्स तोडले तर आमच्यावर कारवाई होतात, तर ह्या ॲपवर का कारवाई होत नाहीत हा माझा प्रश्न आहे. बघू आता आजची सुरुवात आणि आजचं काय होते. आपलं तर चालू आहे मीटरनी, म्हणून आपल्याला थोडाफार फायदा आहे.
चला तेवीस पंच्याहत्तर.
मीटरने जायला लागतं माहिती ना?
हा,
मीटरने जायला लागतं माहिती ना म्हणलं,
रिक्षाला कुठे पासून झालं ते?
कधीपासून झालेलं आहे.
जावा मग, कॅन्सल करा.
Meter only meter.
केली का? आणि असं ते पुढून पण आहे बरं का, पुढून पण असतं असंच सेम.
हम्म त्या पूर्ण बॉ. चला, पहिली बुकिंग आपल्याला वाजलेली खराडी. खराडीला आपण पिकअपला गेलो. पिकअपला गेल्याच्या नंतर कस्टमर मला बोलला की म्हणलं कस्टमरला म्हणलं सर मीटरने जायला लागेल म्हणलं. ते म्हणले नाही म्हणले आणि कॅन्सल करायला लावली. काय अर्जन्सी असेल मला नाही माहिती. कॅन्सल करायला लावली. नंतर दोन सेकंड मागं गेले. मागं गेल्याच्या नंतर परत म्हणले कॅन्सल केली का राईट तुम्ही? म्हटलं हा केली सर. म्हणलं नाही यायचं म्हणलं मग कॅन्सल केली म्हणलं. मग कस्टमर म्हणले चला म्हणले मीटरने. मग घेऊन आलो. आत्ता मीटरने झाले त्यांचे चारशे दोन रुपये. चारशे दोन रुपये बावीस किलोमीटर काय एकवीस किती आले एकवीस कसं आहे ते बी सांगतो किती किलोमीटर झाली आहे बुकिंग. मला दाखवलेले एकवीस किलोमीटरचे पैसे इथं आहे बावीस पॉईंट एक, म्हणजे बावीस किलोमीटरची बुकिंग आहे. बावीस किलोमीटरला मला भेटले चारशे दोन रुपये. रिक्षावाल्यांनो बघा चेक करा फक्त आता.
Three three zero
मीटरने कसं जायचं? Three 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 zero zero three three zero.
zero three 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 zero three.
मीटरने जायचं आहे का ह्याने जायचं आहे? मीटर मीटर से किधर भी जा सकते हो.
इसी से भी चल सकता है.
और एकशे सतरा. आपण आलो खराडीमधनं विमाननगरला. आपल्याला उबेरने दाखवले एकशे सात रुपये, एकशे सात दाखवले आणि ओलाने आपलं मीटरने दिले एकशे सतरा रुपये. मॅडमने एकशे सतरा रुपये पे केले. त्याच्या पुढं बघू, एवढं काही खास वाजत नाही आज आणि काही काही कस्टमर ॲग्री बी करत नाही आहेत. बघू याच्या पुढं काय होतं आहे, ओला उबेर या मीटर. माझं तर मीटरच राहायची शक्यता जास्त आहे, पण बघू काय वाजतंय काय नाही. एकशे बत्तीस.
Eight nine double two.
Metre से जाना पड़ता है मालूम है ना?
हाँ हाँ,
मीटर से जाना पड़ता है मालूम है ना?
eight nine double two.
एक नाईन एकशे बासष्ट.
त्यांचा प्रॉब्लेम तू म्हणतो की आर टी ओनं सांगितलंय
आमचं कसं मग आर टी ओने आम्हाला नोटीस दिलेली दाखवतो ना आम्ही.
Zero three six eight.
Zero
बंद करा ना, नका आप ॲप वापरू नका ना, आम्हाला कशाला टेन्शन देता?
सर तुमचा तुमचा एकट्याचा प्रॉब्लेम नाही हा, आम्हाला बी तोच प्रॉब्लेम येतोय.
साधी गोष्ट आहे, आप ते उबरचं ॲप वापरायचं नाही.
उबेरच नाही, ओला उबेर तिघांनाही मीटर आहे, तिघांनाही एकच आहे, असं काय वेगवेगळं नाही.
मग कुणाचं ज्यानं कुणाचं असेल ते,
आता काय
हो ना, जे कुणाचं आहे ते करायचं नाही, ॲप वापरायचं नाही, आपलं आपलं वापरायचं ॲप.
ॲप आता एकच राहिलेला आहे मीटर.
हो ना, ठीक आहे ना, मग हे वापरू नका ना तुम्ही. आम्ही तिकडे आम्हाला जे दिसतंय ते ते वाटतंय.
नाही वापरले त्यांना तुम्हाला अहो मग तेच होत आहे ना दिक्कत मग सगळ्यांची.
मग काय
बसलेलो आम्ही म्हणून तर मग आर टी ओने आम्हाला हे परमिशन दिले ना.
साधी गोष्ट आहे, तुम्ही त्याची ॲप वापरता, सगळं त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर वापरता आणि मला मीटर न चला.
एवढा प्रॉब्लेम असतो यायचंच नाही सर, एवढा काय प्रॉब्लेम असतो.
अरे तू अगोदरच सांगितलं असतं तर आम्ही कशाला बसल्यावर म्हणा लागला की मीटर न चालावं लागेल म्हणून.
मग अगोदर मेसेजमध्ये चेक करा तुम्ही, जसा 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 मेसेज जसा मेसेज टाकलाय तसाच रिप्लाय मेसेज केलेला आहे, सर मीटर नाही जायला लागेल म्हणून. मेसेजमध्ये चेक करा, मेसेज काय केला नाही असं नाही, कंपल्सरी आम्हाला सांगूनच बसवायचा अधिकार दिलेला आहे.
I am arrived है ना, तेवढा मेसेज बघितला आम्ही, बघितला आम्ही.
हा तेवढा आलाय, दुसरं नाहीच आहे मला. I am arrived मी बघितलं ना काय I am arrived एवढाच मेसेज आलाय मला.
मेसेज
बरं चला.
हे मला तर नाही आला तुझा मेसेज.
तेच म्हणतो, मेसेज बघा ना इथं इथं टाईप केलेलं आहे म्हणलं काय
अरे हे माझ्याकडे बघ ना, हे माझ्याकडे बघ, मला तर नाही आला इथं.
इथं मी तर सेंड केला, आता गेलाय कुठं त्याला माहिती आता ॲपलाच.
त्या मनात असताना मग तुम्ही काय केलं नाही.
आपण आलेलो विमाननगरवरनं पिंपरी निलखला. पिंपरी निलखला उबेरने दिले दोनशे न नव्वद रुपये आणि मीटरने झाले तीनशे साठ रुपये. तिथूनच लगेच ॲडव्हान्स भेटली आपल्याला, बा पाषाण पडली. पाषाणचे दाखवलेले उबेरला ऐंशी ब्याऐंशी रुपये काय तर दाखवले होते आणि कस्टमरने तन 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 केले, पण कस्टमरचं बिल पेड झालं बिल पेड झालं एक्क्याण्णव रुपये मग मीटरने झाले. आता लगेच पडली आहे वारजे मुंडवा नको. आता बघू वारजे बसली आहे. वारजे मीटरला ॲग्री होतात का नाही माहिती नाही. चौदा किलोमीटरला फक्त दोनशे दहा रुपये काय तर दाखवले त्यांना, पण आपलं कंपल्सरी मीटर आहे. तर बघू कस्टमर काय म्हणताय काय नाही. मॅम मीटरने जायला लागतं माहिती ना?
Five two zero
Five two zero
four.
दोनशे छप्पन्न. कंपल्सरी मीटरने माहिती ना? मीटरने जायला लागतं माहिती ना म्हणलं?
हा मीटर
O T P भागाच आपण आलेलो बांदेरपासून लिंक रोडवरनं वारजेला. वारजे दाखवलेले आपल्याला चौदा किलोमीटरची राईड. चौदा किलोमीटरला ओलाने दाखवलेला फेअर होता दोनशे नऊ रुपये आपल्याला दिलेले ओलाने, आणि कस्टमरकडनं घ्यायला लावलेले दोनशे बारा रुपये आणि मीटरने झाले दोनशे छप्पन्न रुपये. आता बघा किती फरक आहे. रिक्षावाल्यांनी जर एकीने जर मीटर ठेवलं किती फायदा आहे. आता याच्या त्याच्यानंतर ॲडव्हान्समध्येच मला लगेच वाजलेली नांदेड सिटी वाजलेली. नांदेड सिटी पिकअप केला. नांदेड सिटीची त्यांना दाखवलेले एकसष्ट रुपये, एकसष्टमधले बी तीन रुपये मायनस, प्लस मला मीटरनी भेटले एकशे अडुसष्ट रुपये. तर त्याच्यातनं तीन रुपये मायनस केले तरी मला हे पासष्ट रुपये तर भेटले. म्हणजे दाखवल्यापेक्षा तीन चार रुपये दहा रुपये एक्स्ट्राच मिळतात. एवढं सगळ्या रिक्षावाल्याला विनंती आहे की सगळ्यांनी एकीने मीटरनेच हे करा, धंदा करा, नाहीतर सगळा धंदा जाणार आहे आपल्या हातातनं. एवढं लक्षात द्या. बघा तुमची तुमची इच्छा तुमच्यासोबत.
Five one four. चला उठा तुम्ही. ऐकलंस ना? हो ठीक. आणि माझी ओढणी पण घेऊन ये.
साठ सात चाळीस रुपये दाखवते.
अरे थांब, अरे थांब.
असं आपलं नांदेड सिटीतनं वाकडचा आता ड्रॉप झाला, वाकडचा ड्रॉप झाला आणि आपल्याला आता एक अंदाजावर पैसे किती भेटले असतील. मला दाखवले ओलाला तीनशे अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न म्हणजे साडेतीनशे रुपये धरा दाखवले, अठ्ठेचाळीस का अठ्ठावन्न रुपये दाखवले. आणि बिल किती झालं असं तुम्हाला वाटतंय? रिक्षावाल्या चोवीस किलोमीटरला चोवीस चोवीस किलोमीटरला चारशे अठ्ठेचाळीस रुपये बिल झाले. आता विचार करा, रिक्षावाल्यांनी फुकटची गुलामगिरी करायची आहे तुम्हाला, ते मेंढरागत उगं मॅ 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 करत मागं पळायचं ओला उबर रॅपिडोच्या, का तुमच्या तुमच्या हक्काचे जे रेट आहेत ते पाहिजे, तर तुम्ही तुमचा ठरवा. आणि तुम्हीच बघा आता माझा आजचा धंदा किती होतोय. मीटरला सगळे अलाउ करतात आहेत, पण आपल्यासारखे आपले जे रिक्षावाले आहेत तेच येडे चाळे करायला लागलेत की न काही बोलता डायरेक्ट मीटर टा आपलं हे टाकायचं, आपलं ओ टी पी टाकायचं, निघून जायचं. तर तुम्हाला एवढं वाटेना की चोवीस किलोमीटरला साडेतीनशे रुपये दाखवलेले साडेचारशे रुपये झालेत. चोवीस किलोमीटरला ओला ओला उबेरने रेट जरी दिला ना तरी चारशे रुपये होतात, इथं साडेचारशे रुपये होतात आहेत. वेटिंग ट्रॅफिक थोडंफार लागलं तरी तुमचा फायदा होतोय. तुम्हाला हे कळत नाहीये, का कळत नाहीये ते तुम्ही तुमचं ठरवा. आता लागतं माहिती ना, कंपल्सरी मीटर से जाना पड़ता है, मालूम है ना?
क्या हो गया? नहीं, कल तो ऐसा कुछ नहीं था, मैं गई थी ओला में.
मालूम नहीं ना, हम कंपल्सरी मीटर ही है.
चलो ठीक है, अभी लेके चलो.
उधर.
O T P भेटलं तर पाहिजे. Four six seven five. आपण आलेलो वाकडमधनं पिंपरी निलख साईडला. पिंपरी निलख साईडला आलो. पिंपरी निलख साईडवरनं आपण भेटले आपल्याला सत्तर बहात्तर रुपये भेटलेले. औंधवरनं आलेलो आपण पिंपरी निलखला. पिंपरी निलखच्या झुडिओला, झुडिओचे आपल्याला भेटले बहात्तर रुपये. आणि ओलाला उभ्या ओलाला दाखवत होतं फक्त काहीतरी सात साठ काहीतरी एकसष्ट रुपये काही अडुसष्ट रुपये काय तर दाखवत होतं. हे चुकलं कशामुळं, झुडिओच्या समोरच्या साईडला पोरांचा गुप्सा होता, मला माहितीच नाही. मी बघितलं, बोलता बोलता माझं लक्ष पुढं गेलं होतं. असं पुढे गेलं, हाणामारी चालू होती. एकट्या म्हणजे दोघं जण होते, त्याला पाच जण मिळून मारत होते. काय बोलावं म्हणलं जाऊ दे. त्याचे मारा मारामारी म्हणजे काय, चार कानपट्टे दिले आणि मिटवा मिटवी, चार कानपट्टे दिले आणि मिटवा मिटवी चालू झाली. म्हणजे एवढं काय लय सिरियसनेसनी नाही झाली. तर बघू आपल्याला पुढचं भाडं काय पडतंय काय नाही माहिती आपल्याला. आपलं आपले आपले भाडे बघू. हो, आपण आलो होतो तिथनं एक भाडं भेटलं मीटरने. मीटरला काहीतरी चौदा किलोमीटरचं बुकिंग होती. चौदा किलोमीटरला मला भेटले कंप्लीट दोनशे सेहेचाळीस रुपये, म्हणजे अडीचशे रुपयाचं भाडं ठरलं माझं. मेन महत्त्वाचं माझं मेन प्लस पॉईंट जो होता, पिंपरी निलखवरनं कोथरूडला बुकिंग भेटलेली. ह्या बुकिंग माझी सगळ्यात फायदेदार बुकिंग होती. कोथरूडला होती, मीटरने आली, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. आता कोथरूडवरनं सिंहगड रोडपर्यंत आपल्याला अजून जायचं, आपल्याला अजून एक बुकिंग पाहिजे. बघू आता पुढची बुकिंग कुठली पडते आणि किती वेळ लागेल. आजचा धंदा तर झाला अंदाज तरी बऱ्यापैकी, बघू आपण.
चला मग ओटीपी पण नको घ्या.
ओ टी पी नाही घेतलं तरी चालतं, तसं काय नाही, याचं काही हेच येत नाही.
चला मग.
करू का कॅन्सल होईल?
नाही, तुम्ही कॅन्सल करता मला चार्जेस द्यावे लागते.
मग ते म्हणतो ओ टी पी सांग, ते सांगतो काय विषय नसतंय.
O T P triple eight five.
Triple eight five हे उलटं टाकलेलं परवडतं. एक साईडनी काही राहिलं तर एखाद्या दिवस देता येतंय.
झालं.
हा, आपण आलो होतो कोथरूडवरनं बाणेरला. बाणेरचे बिल झालं, बाणेरचं बिल झालं, दाखवले होते उबेरला दोनशे एकोणतीस रुपये आणि मीटरने झाले दोनशे एकोणीस रुपये. दोनशे एकोणीस रुपये घेतलेत. आता बघू पुढचं बुकिंग कुठली पडते आणि किती वेळ लागतोय आपल्याला अजून घरी जाण्यासाठी. आता रात्रीचे दहा साडेदहा वाजल्यात. दहा साडेदहाला आत्ता पडली नांदेड सिटी. आता नांदेड सिटी ओलालाच पडली. ओलाचा रेट तर आपल्याला परवडत नाही, तरी आता चेक करू कस्टमर येतोय का नाही.
नांदेड सिटी आपली झाली कॅन्सल. नांदेड सिटी कॅन्सल झाल्याच्या नंतर आपल्याला पडली बाणेर. बाणेरच्या बाणेरमध्येच आहे. बेचाळीस प्लस चाळीस आहेत. म्हणलं चला इथल्या इथं लोकल एक मारून घेऊ म्हणलं, कारण की इथं दोन दोन तीन रिक्षावाले आहेत, ते तिकडचे तर वाटायला लागले की त्यांनी फेक बुकिंग टाकलेली अंदाज तरी. मला बघायचं तर मी रिक्षा बी दाखवतो. हो का?
टर्न करता येईल ना?
हा येईल ना, त्याच्यामुळे इथंच दाबले.
खाली बस. हो, बाय कर जाताना एक मिनिट ओ टी पी सांगते.
O T P काय?
प्रिया, खाली बस. बाय कर जाताना. Seven three nine four. नाही, थांबा.
एटी फाय दाखवतोय,
किती?
एटी फाय दाखवतोय.
अं, मगाशी तर फॉर्टी फाईव्हच होतं ना जेव्हा बुक केली तेव्हा?
काय माहिती तुमचंच काय तर ह्याच्यात ॲपमधनं जातं ते.
ठीक आहे, तुम्ही आईच्या ह्याच्यावरनं बुक केली.
काय आपला दोन किलोमीटरचा ड्रॉप झाला आहे. दोन किलोमीटर आपल्याला भेटले पंच्याऐंशी रुपये. आता आलोय बालेवाडी हाय स्ट्रीटला. आता हाय स्ट्रीटवरनं काय पडतंय काय माहिती नाही. हाय स्ट्रीटला बघायला गेलं तर गर्दी भरपूर आहे, म्हणजे सुट्ट्यांमुळे का नवीन वर्ष चालू होणार आहे म्हणून पब्लिक एन्जॉयला आलेलं आहे हे बी माहिती नाही, पण पब्लिक जास्त आहे.